समुद्रात आलेल्या वादळामुळे समुद्रातील चिखल किनाऱ्यावर येऊन पसरला आहे. नेहमी येणारे हौशी पर्यटक किनाऱ्यावर गाडी फिरवत असताना एक कपल या चिखलातून कसेबसे वाचले, परंतु त्यांच्या मागून येणाऱ्या पर्यटकांची बाईक किनाऱ्यावर साचलेल्या चिखलाच्या दलदलीत पलटी होऊन अपघात झाला. दोघेही या चिखलात पूर्णपणे गाडले गेले. त्यानंतर जीवरक्षक जनार्दन मेहर हे त्यांच्या मदतीला जाऊन गुडघाभर असलेल्या चिखलातून रुतलेली बाईक उचलून गावातील लहान मुलांच्या मदतीने किनाऱ्याजवळ पाण्यात नेऊन या पर्यटकास मदत केली. यावेळी ना माणसांची ओळख ना गाडीची ओळख अशा परिस्थितीत त्या लहान मुलांना सदर इसमास गाडी धुण्यास मदत करण्याचे सांगून दोघांनीही पाण्यात जाऊन आंघोळ करून स्वच्छ होण्यास सांगितले. पर्यटकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणीही समुद्र किनाऱ्यावर बाईक उतरवू नका, अन्यथा आपल्यासोबतही असा प्रकार घडू शकतो.